नमस्कार. Hindusthan पोस्टच्या विचारमंथन में डॉक्टर उदय निरगुडकर या विशेष मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी हर्षद वैद्य आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. सात आणि आठ फेब्रुवारी या दोन दिवशी सरसंघचालक Mohan Bhagwat यांच्या संवादाचा कार्यक्रम मुंबईत आयोजित केला गेला होता. हा कार्यक्रम ज्या निमंत्रितांसाठी होता त्या निमंत्रितांच्या संपूर्ण उपस्थितीमध्ये मोठ्या दिमाखात पार पडला. कार्यक्रमाला सभागृह खचाखच भरलं होतं. यात म्हणजे मुळातच सरसंघचालकांची विद्वत्ता आणि त्यांचा सगळा अभ्यास बघता ते काय बोलणार, कुठल्या विषयांवरती बोलणार याकडे सगळ्या जगाचं लक्ष असतं, सगळ्या मोठमोठ्या वाहिन्यांचं लक्ष असतं, माध्यमांचं लक्ष असतं आणि त्यामुळे सभागृह सुद्धा खचाखच भरलं होतं, यात काही नवलच नाही. या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य असं की याच्यामध्ये विचारवंत तर होतेच, पण यात सर्वात महत्वाचं म्हणजे बॉलिवूडचे सिने तारे तारका सुद्धा या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित होते. याचीच चर्चा आता माध्यमांमध्ये उडालेली आहे. बऱ्याच ठिकाणी लोकांनी याच्याबद्दल चर्चा केलेली आहे, काही लोकांनी अग्रलेख सुद्धा ह्याच्यावरती लिहिलेले आहेत. या सगळ्या गोष्टींची चर्चा आज आपल्याला करणं महत्वाचं आहे आणि त्यासाठी आज आपल्यासोबत उपस्थित आहेत उदय निरगुडकर सर.
नमस्कार.
तर माझा पहिलाच प्रश्न तुम्हाला आहे की Bollywood संघस्थानांवरती येतोय, संघाच्या कार्यक्रमांना येतोय, देश बदलतोय असा यातनं अर्थ निघतो का?
<clears throat> चांगला प्रश्न आहे. आतापर्यंत देश बदललं म्हणजे आपल्याकडे त्याची व्याख्या फक्त इन्फ्रास्ट्रक्चरशी रिलेटेड होती. म्हणजे मोठमोठे रस्ते बांधले जात आहेत, हमरस्ते बांधले जात आहेत, दोन शहरांना दोन राज्यांना जोडणारे महामार्ग बांधले जात आहेत, विजेचे मोठे प्रकल्प येत आहेत, त्याचबरोबर अनेक ठिकाणी मेट्रो धावायला लागलेली आहे, आणखीन काय म्हणू मी, नवनवीन पाण्याच्या योजना येत आहेत. हे सगळं इन्फ्रास्ट्रक्चर म्हणजे आपल्याकडे विकास असं आपलं समजलं जातं. परंतु त्याबरोबरच गुड गव्हर्नन्स किंवा अशा ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टींकडे आपलं दुर्लक्ष होतं आणि ज्या स्थूल वरवरच्या गोष्टी आहेत त्याचंही महत्व आहेच निसंशय. परंतु देश बदलतोय म्हणजे काय, तर लोकांच्या मानसिकतेमध्ये, विचारवंतांच्या, कलावंतांच्या मानसिकतेमध्ये, त्यांच्या संस्कृतीमध्ये, विचार करण्याच्या पद्धतीमध्ये, आहार एक प्रकारचं डे टू डे लिव्हिंगमध्ये फरक पडतोय का, याच्यावर देश बदलतोय की नाही हे खऱ्या अर्थाने अवलंबून असतं. देश विश्वगुरु होतोय म्हणजे काय, त्याचा फक्त जीडीपी मोठा झाला तर तो देश गुरु विश्वगुरु होतो का? तसं नाही. मला असं वाटतं की सर्वच बाबतीत आपण जगाचं नेतृत्व करू शकतो, जगाला काहीतरी देऊ शकतो, अशी भावना जोपर्यंत सामान्य माणसाच्या वागण्यात दिसत नाही तोपर्यंत देश मोठा झाला असं काही म्हणता येणार नाही. त्या अर्थाने जर पाहायला गेलं, त्या अर्थाने जर तुमचा प्रश्न असेल तर हो, निश्चितच भारत बदलतोय आणि एक फार मोठं सुचिन्ह आहे असं माझं मत आहे.
तरी सुद्धा सर, हे Bollywood जे होतं त्याची आतापर्यंत ह्या संघस्थानाकडे पाठ फिरवली होती, आता फारसं याच्याकडे लक्ष दिलं जात नव्हतं. पण या Bollywood मध्ये सध्या आता बऱ्याच घडामोडी घडतायत, बऱ्याच बऱ्याच खळबळ माजते, बरेच घुसळण होतीये. सध्याच्या स्थितीबद्दल, Bollywood च्या स्थितीबद्दल, जो जगातला सगळ्यात मोठा उद्योग आहे, सिने उद्योग आहे, या उद्योगामध्ये सध्याची स्थिती काय आहे?
तुमचं निरीक्षण अतिशय योग्य आहे. Bollywood मध्ये घुसळण होते यात काही शंकाच नाही. आतापर्यंत नॅशनल इंटरेस्ट किंवा राष्ट्रीयता किंवा राष्ट्रीय स्वर हा काही चित्रपटांचा सर्वसाधारणपणे मेनस्ट्रीम मीडियाचा आत्मा होता असं आपल्याला काही म्हणता येणार नाही. त्यामुळे एक प्रकारे दिखाव्याचं, कचकड्याचं आयुष्य, देशाचं, समाजाचं, कुटुंब, नातेसंबंध यांचं काहीसं विकृत किंवा निगेटिव्ह चित्रीकरण, न्यायव्यवस्था, पोलीस याविषयी आदर निर्माण होईल असं काही त्याच्यात दिसायचं नाही किंवा चुकीचं चित्रीकरण या सगळ्याचं चालू आहे. देशाभिमान जागृत होईल असे एक मोजके चित्रपट जर सोडलेत तर त्याबद्दल काही रिफ्लेक्शन होईल असं काही दिसत नव्हतं. परंतु त्याच्या पलीकडे जाऊन हिंसा, अनैतिक संबंध या सगळ्याचा भरमार आपल्याकडे दिसत होता. त्याच्यामुळे कोणालाही असं वाटत असेल Bollywood पाहिल्यानंतर की संपूर्ण समाज हा असाच आहे इथला, आणि त्याचंच अनुकरण मग चित्रपट बघून तरुण पिढी करत असते. त्यामुळे तरुण पिढी पण तशीच होत असते. या पलीकडे जाऊन या चित्रपट सृष्टीवर बहुतांशी फायनान्सच्या दृष्टिकोनातून, डिस्ट्रीब्युशनच्या दृष्टिकोनातून जे आपण अंडरवर्ल्डचे डॉन म्हणतो, या देशविघातक कृत्य करणारी माणसं म्हणतो, गुन्हेगार, यांचा फार मोठा पगडा, यांचं फार मोठं वर्चस्व, अनेक ठिकाणी कोणत्या नटाला घ्यावं, कोणत्या नटीला घ्यावं अथवा घेऊ नये हे सगळे ठरवायचे. त्याच्या पलीकडे जाऊन ग्लोबलायझेशनच्या नंतर एक नॉन रेसिडेंट इंडियन्सचं मोठं मार्केट आपल्याकडे निर्माण झालं. मग त्यांना आवडणारे गुळगुळीत candy floss, corporate flower pot अशा प्रकारचे चित्रपट आपल्याकडे निर्माण व्हायला लागले. त्यामुळे जे चित्रपटांचं काम आहे की समाजामध्ये चांगल्या विचारांचं रोपण करणं, चांगल्या गोष्टींचं प्रदर्शन करणं, त्याच्यापासून Bollywood खूप कोसो दूर आहे की काय असं वाटण्या इतपत परिस्थिती आपल्याकडे निश्चित आहे असं मला म्हणावं असं वाटतं. हे जरी असलं तरी Bollywood still has the largest impact on Indian psyche, यात काही शंकाच नाही.
सर, तुम्ही आता तुमच्या उत्तरामध्ये उल्लेख केला की Bollywood चा एक जो एक ठराविक मसाला असतो की जो असल्याशिवाय चित्रपट चालत नाही अशी सगळ्या लोकांची एक धारणा आहे आणि तो प्रत्येक चित्रपटामध्ये तुम्हाला दिसतो. तर संघस्थानावरती जेव्हा Bollywood चे सिने तारे तारका येत आहेत, संघ म्हटला की त्याचे एक आदर्श, त्याची मूल्य आहेत. आता संघ संघाकडे ह्यांचा जर ओढा वाढत असेल तर संघ त्या मूल्यांचा, आदर्शांचा आग्रह धरणार आणि त्या गोष्टींचा समावेश, त्या गोष्टी आपल्या चित्रपटात दाखवाव्यात असंही म्हणणार. पण मग ह्या दोघांमध्ये क्लॅश होईल का? ते काय मसा तद्दन मसाला पट आणि संघाचे आदर्श पट याच्यामध्ये असं काही होणार असं वाटतं का तुम्हाला?
एका दिवसामध्ये सगळे चित्रपट मै तुलसी तेरे आंगन की असे चित्रपट निघतील असं काही भ्रम माझ्या तरी मनामध्ये निश्चित नाही आहे. Bollywood नेहमी अशी एक मखराशी करतात आणि ते सांगतं की हम जो दिखाते हम हम वो दिखाते हैं जो बिकता है. पण वस्तुस्थिती अशी आहे, दिखता है इसलिए बिकता है, अगर तुम दिखाते ही नहीं तो वो बिकता नहीं था. परंतु त्याच्याकडे फार वेगळ्या रीतीनं पाहिलं जातं. एक लक्षात ठेवा, प्रत्येक समाजामध्ये कुठलाही काळ असो, रामायण काळापासून आतापर्यंत सुष्ट आणि दुष्ट अशा दोन प्रवृत्ती असतात, त्यांचं प्रमाण कमी जास्त होत असतं. आपण नेमकं कशा विचारांचा पुरस्कार करायचा आहे, पाठपुरावा करायचा आहे, हे आपण ठरवायचं असतं. पाश्चात्य विचारशैली, तिथली एक प्रकारे जीवन पद्धती याचं सादरीकरण आणि तोच आपल्या चित्रपटांचा आशय बनायला लागला तर मग त्याला भारतीय सिनेमा आपण म्हणणार आहोत का? What about then recycling goodness, म्हणजे चांगल्याची मांगल्याची पुनर्रोपण, याच्याबद्दल आपण काय करणार? मला असं वाटतं की Bollywood ॲट RSS याचा अर्थ एकच आहे की दोन एक प्रकारे समाजावर प्रभाव पाडणाऱ्या या गोष्टी आहेत, त्यामुळे त्यांचा एकमेकांशी संवाद होणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून एकमेकांबद्दलचे काही समज गैरसमज असतील ते दूर होतील आणि काही चांगल्या गोष्टी या सगळ्यातून निर्माण होतील. गेले दहा बारा वर्षापासून या देशाने नुसतीच राजकीय विचारांची कूस बदललेली नाही आहे, तर सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक अशा सगळ्याच बाबतीतली कूस आपल्याकडे बदललेली आहे. त्यामुळे समाज जर बदलला असेल किंवा बदलत असेल हळूहळू, तर त्याचं रिफ्लेक्शन सिनेमामध्ये पडणं किंवा सिनेमा रंगकर्मीमध्ये पडणं देखील अपेक्षितच आहे. त्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं ही जी भेट आहे, एकमेकांची जे इंटरॅक्शन आहे ते घडवल्याबद्दल या कार्यक्रमाचे संयोजक असलेल्या विश्वसंवाद केंद्राला मी खरं तर धन्यवाद देईन की this was much needed, ते काम त्यांनी केलेलं आहे.
सर, तरी सुद्धा हे झालं, आपण त्या विश्लेषण करतोय याच्यामध्ये आपण तटस्थ विश्लेषणाकडे आपण असलो तरी त्याच्या विरोधाची जी काय सगळे लोक बोललेत त्याच्या विरोधात, त्याची दखल घेणं सुद्धा आपल्याला भाग आहे. तर ह्याच विरोधामध्ये बोलत असताना एक मुद्दा असा येतोय की Bollywood च्या बऱ्याच सिने तारक तारका तारे तारकांवरती सध्या गुन्हे आहेत, त्यांच्यावरती चौकशी सुरू आहे, काही लोकांवरती आपण खटले सुद्धा सुरू आहेत. मग सरकारशी पंगा नको म्हणून सरकार ज्या ज्या मातृसंस्थेचं सरकार आहे त्या मातृसंस्थेच्या कार्यक्रमात जाऊन तिथे आपली उपस्थिती दाखवून सरकारबरोबर एक सख्य जोडण्याचा प्रयत्न करावा असं या लोकांचा हेतू आहे, असं लोकांकडनं बऱ्याच लोकांना म्हणलं जात आहे. आपलं याच्याबद्दलचं मत काय?
सख्या जोडण्याच्या भावनेमध्ये जरी तथ्य असलं आणि अनेकांच्या फाईल्स असल्या, मग त्या ईडीकडे असतील, इन्कम टॅक्सकडे असतील, आणखीन काही फाईल असतील, या नाही आहेत असं मला अजिबात म्हणायचं नाही, त्या आहेत, पण ते इकडे आले म्हणून त्यांची त्या फाईलमधनं मुक्तता होईल हा निष्कर्ष काढणं कितपत <laughs> योग्य आहे असा मला प्रश्न पडतो. तसंच जे उपस्थित राहिले त्यांच्या मनामध्ये अशी एक सद्भावना असणार की आपण जर दिसलो तर आपल्या फाईलची तीव्रता किंवा फाईलच रद्द होईल की काय. पण आतापर्यंत जो अनुभव आहे तो लक्षात घेता अशी काही कोणाची फाईल गाळली जाईल असं मला काही मला काही वाटत नाही. त्यामुळे रणबीर असेल, Salman Khan किंवा शिल्पा शेट्टी, बोनी कपूर, या सगळ्यांना जर त्यांचे काही गोष्टी असतील तर त्या त्यांच्या त्यांना त्या त्या पातळीवर फेस कराव्या लागतील. पण एक चांगलं इंटरॅक्शन त्यांच्यामध्ये होत आहे ही सकारात्मकता मला खूप महत्वाची वाटते.
तर तरी सुद्धा यातून नेमकं घडतंय का? आपण मगापासून आपण म्हणतो की संवाद होतो या दोन ह्या दोन समाजावरती जो काही प्रभाव टाकणाऱ्या दोन मोठ्या गोष्टी आहेत त्यांचा एकमेकांशी संवाद होतोय, पण नेमकं घडतंय काय? Bollywood संघस्थानाकडे येणं, संघाच्या कार्यक्रमांना हजेरी हजेरी लावणं हे पहिल्यांदाच घडत आहे कदाचित. तर यातून नेमकं काय होतंय, काय संदेश जातोय आणि पुढे काय होणार असं वाटतं?
खूप चांगला प्रश्न आहे. एक लक्षात घ्या, आपल्याकडे अशा स्वरूपाचे राष्ट्रीय विचारांचे चित्रपट निर्माण होत नव्हते का? तर होते. अगदी स्वातंत्र्य मिळाल्यानंतर लगेच आपल्याकडे अशा स्वरूपाचे चित्रपट खूप निघाले. समाधी हा चित्रपट आझाद हिंद फौजेवर एकोणीसशे पन्नास साली आपल्याकडे निघालेला दिसतो, किंवा एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली ते जे गाणं होतं ना, वतन की राह में वतन के नौजवान शहीद हो, तो चित्रपट शहीद आपल्याकडे निघालेला होता. एकोणीसशे बावन्नला आनंद मठ हा चित्रपट, ॲज the name says, हा बंगालच्या क्रांतिकारकांवर निघालेला चित्रपट होता. परंतु that did not attract box office success. Box ऑफिसवर तेव्हाही बैजू बावरा, आन किंवा महल सारखे चित्रपट ज्याला रंजक मूल्य खूप जास्त आहे अशा स्वरूपाचे चित्रपट खूप होते. हे म्हणजे अगदी तुम्हाला डार्क उदाहरण द्यायचं झालं तर एकोणीसशे त्रेपन्न साली झाशी की राणी निर्माण झाला, तो बॉक्स ऑफिसवर आपटला. पण त्याच वेळेला अनारकली निर्माण झाला, तो बॉक्स ऑफिसवर सुपरहिट झाला. मुद्दा असा आहे की एकोणीसशे पासष्ट, एकोणीसशे एकाहत्तर या युद्धाच्या नंतर युद्धावर चित्रपट निघाले. प्रेम पुजारी आला, ललकार आला, हकीकत आला, परंतु that was not mainstream असं मला म्हणायचं आहे. ग्लोबलायझेशन आलं, त्याच्यानंतर ग्लोबल मार्केट आलं, इमिग्रेशन जो क्राऊड होता त्यांना अट्रॅक्ट करण्याकरता त्या स्वरूपाचे चित्रपट आपल्याकडे निघायला लागले. दोन हजारच्या दशकामध्ये लगान असेल किंवा चकदे इंडिया असेल, असे एक प्रकारे या देशाविषयी, याच्या एकात्मतेविषयी अभिमान वाटावा असेही चित्रपट निर्माण झाले. त्याच्यानंतर Tashkent files, Kashmir files, Kerala files अशा प्रकारचे चित्रपट निर्माण झाले. उरी याच्यासारखे सत्य घटनेवर आधारित चित्रपट निर्माण झाले. पण हे सगळं घडलं कधी? गेल्या दहा ते बारा वर्षामध्ये एक रेजिम चेंज झाल्यानंतर. आता त्याच्यानंतर ही सगळी मंडळी या सगळ्या गोष्टींकडे एका वेगळ्या नजरेनं पाहायला लागलेली आहेत. त्यांच्या फाईल्स वगैरे काय जे काही असतील तरी सुद्धा एक एक राष्ट्रीय विचारांचं सरकार आहे, एक राष्ट्रीय विचार या देशात पुनर्स्थापित होतोय, त्याच्याशी आपली नाळ जोडू पाहण्याची शक्यता जर कोणी पडताळून बघत असेल तर that's that's welcome.
Sir, तुम्ही मगाशी या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या सगळ्या Bollywood च्या स्टार्सची तुम्ही नावं घेतली, त्याच्यामध्ये अदनान सामी हे एक नाव होतं. त्या अदनान सामींबद्दल सांगितलं होतं की अदनान सामी यांचे वडील हे एकोणीसशे एकाहत्तरच्या युद्धामध्ये पाकिस्तानकडून भाग घेऊन भारतीय सैन्यावरती पायलट म्हणून भाग घेतला होता त्यांनी आणि बॉम्ब फेक करण्यामध्ये त्यांचा सहभाग होता असं संजय राऊतांनी त्यांच्यावरती टीका केलेली आहे. मुळात ही अशा पद्धतीची टीका किती काय पण काय म्हणतात ती स्थायी आहे का अस्थानी आहे का कशा पद्धतीची आहे, त्याच्याबद्दलच आपलं काय मत, खरंच ही टीका योग्य होती का, आपलं काय मत त्याच्याबद्दलचं?
Salman Khan उपस्थित, रणबीर कपूर उपस्थित, विकी कौशल, जॅकी श्रॉफ, हेमा मालिनी, बोनी कपूर, रवीना टंडन, अक्षय कुमार या सगळ्याची चर्चा नाही. चर्चा कशाची होती आहे तर अदनान सामीची होती आहे. अर्थात त्याला कारण काय आहे तर अदनान सामीचे वडील हे एकोणीसशे पासष्ट एकाहत्तरच्या युद्धामध्ये पाकिस्तानच्या बाजूनी बॉम्ब फेक करणाऱ्या विमानाचे पायलट होते. Can we deny this? अजिबात नाही. अदनान सामी हे डिनाय करतायत का? ते नाही असं म्हणतात का? अजिबात नाही. ते म्हणतात हो आहे, हे सत्य आहे. पण या वडिलांच्या गोष्टी करता आपण मुलाला फाशी देणार आहोत का? मुलाला गुन्हेगार साबित करणार आहोत का? त्यांना या देशाच्या मुख्य प्रवाहाशी, राष्ट्रीयत्वाशी जुळवून घ्यायची आपण संधी देणार आहोत की नाही, हा खरा मला असं वाटतं सवाल आहे. आणि त्या दृष्टिकोनातून मला असं वाटतं की त्यांचं येणं हे आश्वासक आहे. हा, पण त्यांनी संजय राऊतांना जे उत्तर दिलंय ना, त्या उत्तरामध्ये त्यांनी एक चिमटा काढलाय संजय राऊतांना, तो मला इथे प्रेक्षकांना सांगावा असं वाटतो. अदनान सामी आपल्या सगळ्यांना माहिती असेल की उत्कृष्ट पियानो वादक आहेत आणि अतिशय जलद गतीनं त्यांची बोटं फिरतात आणि एक अप्रतिम सुरावट निर्माण होते. मध्यंतरी संजय राऊत हे पेटीवर एक एक बोट असं दाबून गाण्याचा अभ्यास करताना आपल्याला दिसलेले होते. त्याचा रेफरन्स घेत अदनान सामीनी त्यांना एक चिमटा काढला आणि तो म्हणजे की तुम्ही फारच वाईट पेटी वाजवता बुवा, तुम्हाला जर चांगली पेटी वाजवायला शिकायची असेल तर मी तुमचे क्लासेस फुकट घ्यायला तयार आहे, याल का माझ्याकडे शिकायला? <laughs> असा एक चिमटा त्यांनी काढलेला आहे. मला असं वाटतं की या सगळ्याकडे एका वेगळ्या राष्ट्रीय <coughs> अशा नजरेतनं पाहिलं पाहिजे आणि वडिलांच्या चुकांसाठी अशा प्रकारे मुलाला इतक्या प्रकारे गुन्हेगार धरणं कितपत योग्य आहे इतक्या जुन्या घटनेसाठी विचार केला पाहिजे.
सर, आपण वेगळ्या पद्धतीने या सगळ्या मुद्द्याची चर्चा केली. याच्यामध्ये शेवटाकडे असताना मला तुम्हाला हा प्रश्न विचारायचा आहे की अशी एखादी घटना आताच आपल्याकडे सगळ्या माध्यमांचं लक्ष वेधून घेते, जनतेचं लक्ष वेधून घेते, ही घटना घडलेली आहे. आपण म्हणाला तसं की या दोन भारतीय समाजावरती प्रभाव टाकणाऱ्या दोन मोठ्या संस्थांची एकमेकांशी चर्चा होणं खूप गरजेचं आहे. पण हे क्षणिक आहे का हे जास्त का दीर्घकाळासाठी टिकणार आहे, आपल्याला काय वाटतं?
हा, एक लक्षात ठेवा, <clears throat> मोहनराव भागवत यांनी एक फार चांगलं विधान केलं आणि त्यांनी सांगितलं की समाज फॅशन से चलता है. आणि ती फॅशन कशामुळे बनते, तर चित्रपट ताले तारका ज्या प्रकारची केशभूषा वेशभूषा करतात, ज्या प्रकारे चालतात, वागतात, बोलतात, त्याचं समाज अनुकरण करतो. ते जाणीवपूर्वक करतो का, तर अजिबात नाही. कशा करता ते अनुकरण करतो? ते नटांनी ते केले असं म्हणता ते Salman Khan चं नाव घेतलं. आता Salman Khan <clears throat> जे करतो ते समाज करतो. एक प्रकारे त्यांनी Bollywood च्या तारे तारकांचं समाज मनावरचा असलेला पगडा त्यांनी तिथे सांगितला. हे सांगताना त्यांनी सांगितलं की गरज आहे की संघाबद्दल तुम्ही ऐकून घ्या, संघाबद्दल समजून घ्या, त्यांच्या सेवा प्रकल्पांची माहिती घ्या, खातरजमा करा आणि जर तुम्हाला खरोखरच संघ जगायचा असेल तर संघात या, म्हणजे तुम्ही इतरांना संघ समजावून सांगू शकाल, संघाबद्दलचे गैरसमज तुम्ही दूर करू शकाल, संघ काय आहे आणि काय नाही याचं स्पष्टीकरण त्यांनी तर दिलं. म्हणजे उदाहरणार्थ आमच्याकडे लष्करासारख्या कवायती असतात, तर आम्ही सैन्य आहोत का, तर नाही. आमच्याकडे गद्य पद्य असतात, वैयक्तिक असतात, संगीत असतात, ती रागदारीवर आधारलेली आहेत. मग आम्ही म्युझिक कंपनी आहोत का, तर नाही. तर संघ काय आहे, तर एक मनुष्य बनवण्याची, हिंदू एकत्रीकरणाची फार मोठी चळवळ आहे आणि ती गेले शंभर वर्ष विस्तारतच होत जाणारी आहे. त्यामुळे अशा एखाद्या संस्कारक्षम गोष्टीशी संबंध आल्यानंतर त्याचा प्रभाव समोरच्यावर पडणार नाही असं होणारच नाही. करण जोहर सकट सगळ्यांनी ज्या प्रतिक्रिया नंतर व्यक्त केल्या त्यात त्यांनी याची जाहीर कबुली दिलेली आहे की आमच्या वैयक्तिक आयुष्यावर प्रभाव पाडेल अशा प्रकारचं विवेचन सरसंघचालकांनी केलं. करण जोहर तर यापुढे जाऊन असंही म्हणले की त्यांची इतकी चपखल विनोद बुद्धी विस्मयकारक होती आणि चमत्कृतीपूर्ण होती. म्हणजे याच्यावर विश्वास बसत नाही की इतक्या मोठ्या पदावरचा माणूस इतके छान विनोद करू शकतो. So he gave a compliment. आता तुमच्या प्रश्नाच्या या बॅकग्राऊंडवर तुमच्याकडे येतो आणि ते म्हणजे धुरंधर सारखा राष्ट्रीय चित्रपट की ज्यांनी बुकिंगचे, बॉक्स ऑफिसचे सगळे रेकॉर्ड आतापर्यंतचे मोडले, त्यातल्या गाण्यांनी धूम माजवली, आपल्याला माहिती आहे, म्युझिकनी धूम माजवली, त्या कथावस्तूंनी धूम माजवली, Akshaye Khanna became so popular. तो चित्रपट इतका सुपरहिट होण्यामागे संघ स्वयंसेवकांनी त्याचा एकमेकांकडे केलेला प्रचार, त्याबद्दल केलेली कुजबूज आणि त्याहीपेक्षा अनेकांनी, अनेक संघ संघाशी संबंधित लोकांनी अख्खं थिएटर हायर करून आपल्या स्वयंसेवकांना तिकडे तिकीटं घेऊन यायला लावलं होतं किंवा त्यांच्यासाठी शो अरेंज केले होते. त्यामुळे या चित्रपटाला एवढं प्रचंड मोठं यश मिळालं. हा एक संदेश दिला. याचा मागचा उद्देश असा आहे की अशा प्रकारचे राष्ट्रीय चित्रपट जर तुम्ही निर्माण करणार असाल तर त्याच्या मागे जनतेच्या सोबत आम्ही उभे असू. आता हा जो संदेश आहे ना, that is a long term impact in my opinion. त्यामुळे असे राष्ट्रीयत्व जोपासणारे चित्रपट निघाले ज्याच्यामध्ये भारतातली प्राचीन परंपरा, संस्कृती, मूल्य, कुटुंब व्यवस्था याच्याविषयीचं चांगलं मांगल्यपूर्व अशा प्रकारचं जर चित्रीकरण कालानुरूप, आकर्षक, सुयोग्य असं चित्रीकरण होणार असेल तर त्याला संघ विचारांचा पाठिंबा असेल. अशा स्वरूपाची एक नवी केमिस्ट्री मला इथे उदयाला दिसते आणि that's a very big development in Bollywood. मला असं वाटतं की देशावर कोणाचा परिणाम होत असतो तर तो चित्रपट तारे तारकांचा खूप मोठ्या प्रमाणावर होत असतो. त्यामुळे त्यांच्या मानसिकतेत जर आपण गुन्हेगारी, सेक्स, व्हायलन्स, देशाचा दुराभिमान, निगेटिव्हिटी, विकृती याऐवजी या सद्गुणांचं प्रतीक करणाऱ्या गोष्टी जर यामध्ये आल्या तर मला असं वाटतं ते एक फार मोठं कार्य झालेलं दिसेल आपल्याला. आणि त्याची एक सुरुवात आहे. So it's a very very long term process, पण त्याची बिगिनिंग झाली, सुरुवात झाली, ही फार शुभलक्षण आहे.
तर सध्या माध्यमांमध्ये गाजत असलेल्या या महत्वाच्या घटनेबद्दल आज आपण बोललो. ह्याच्याबद्दल पुढे काय होणार याच्याकडे सगळ्यांचं लक्ष आहे की कशा पद्धतीने ही ह्या संवादाची सुरुवात झालेली आहे, हा संवाद पुढे कसा जातो हे बघणं खरंच खूप खरंच खूप महत्वाचं ठरणार आहे आणि त्याकडे लक्ष ठेवणं हेही सुद्धा काळाची गरज असणार आहे असं मला वाटतं. तर मी आज आम्हाला वेळ दिलात आणि या संपूर्ण घटनेची सांगोपांग चर्चा केली आमच्याशी, आमच्या प्रश्नांना सविस्तर उत्तर दिली, ह्याबद्दल Hindusthan Post आपले मनपूर्वक आभार.
धन्यवाद.
आज संघाच्या कार्यक्रमामध्ये Bollywood सिने तारे तारकांनी लावलेली उपस्थिती आज माध्यमांमध्ये प्रचंड गाजते आणि त्या घटनेचं विश्लेषण होणं, त्या घटनेचा किती दूरगामी परिणाम होऊ शकतात याचं विश्लेषण होणं आज गरजेचं होतं आणि तेच आज आपण केलं. त्या त्या विविध अंगांनी तशा प्रश्नांचा आपण उहापोह करण्याचा प्रयत्न केला. ही चर्चा तुम्हाला कशी वाटली, आपली याबद्दलची काय मत आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी Hindusthan Post युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला लाईक फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.